अवनी अजूनही शिवमला बिलगून झोपलेली होती आणि शिवम तिच्याकडे प्रेमाने बघत होता. त्याने हलकं हसत तिच्या केसांमधून हात फिरवत हळूच तिला आपल्या कुशीत घेतलं. ती कूस बदलत त्याच्या हातावर डोकं ठेवून झोपली. तिच्या उघड्या शोल्डरवर त्याने ओठ टेकवले. तिच्या कपाळावर हलक्या आठ्या पडू लागल्या. तिनं वैतागून अंग चोरलं. शांतपणे झोप. त्यानं प्रेमानं तिच्या केसांवर ओठ टेकवले. बाहेरचा प्रकाश आत येत होता म्हणून तो हळूच हात काढत उठला आणि गॅलरीत आला. त्याच्या चेहऱ्यावर समाधानाचं हसू होतं. त्याचं प्रेम त्याच्यासोबत असल्यानं सगळं जग जिंकल्यासारखा आनंद त्याच्या चेहऱ्यावर दिसत होता. त्यात तिथलं सुंदर वातावरण अजून मनाला स्पर्शून जात होतं. समोर समुद्रात लाटा शांतपणे खडकावर येऊन आदळत होत्या. त्या लाटांचा आवाज मन प्रसन्न करत होता. सूर्याचा लालसर प्रकाशात ते वातावरण अजूनच रम्य वाटत होतं. अवनीच्या सोबतीमुळे ती सकाळ त्याच्या आयुष्यातली एक सुंदर सकाळ बनली होती. मागून अवनी उठल्याची चाहूल लागताच त्यानं वळून पाहिलं. अवनी शांतपणे बेडवर झोपून त्याला एकटक बघत होती. तिच्या चेहऱ्यावर थकवा जाणवत होता. त्या दोघांची नजरानजर झाली. तिनं गालात हसत हात पुढे केला. तो हसत पडदे नीट लावून पटकन तिच्याजवळ जात तिला आपल्या कुशीत घेऊन झोपला. तीही त्याच्या उबदार मिठीत पुन्हा डोळे झाकू लागली. अवनी, सकाळ झाली आहे. गुड मॉर्निंग, तो हसत म्हणाला. अजून थोडा वेळ झोप ना, ती हसत त्याच्या छातीत डोकं लपवत म्हणाली. कालच्या प्रवासानं दगदग झाली ना? काहीतरी खाऊन मेडिसिन घेतली असती तर बरं वाटलं असतं, तो तिच्या केसांमधून हात फिरवत प्रेमानं म्हणाला. त्याचा मायेचा स्पर्शच तिच्यासाठी पुरेसा होता. काहीही रिस्पॉन्स न देता ती त्याच्या कुशीत शांत डोळे मिटून पडली. तोही शांतपणे तिच्या कपाळावर हलका मसाज करत होता. त्यामुळं तिला रिलॅक्स फील होऊ लागलं आणि हळूहळू ती पुन्हा झोपेच्या अधीन झाली. काही वेळानं शिवमलाही झोप लागून गेली. दोन तीन तासानंतर शिवमला पुन्हा जाग आली तर तेव्हा अवनी तिथे नव्हतीच. शॉवरचा आवाज येत होता. तो डोळे चोळत बेडला टेकून उठून बसला आणि त्यानं त्यांच्यासाठी दुपारच्या जेवणाची ऑर्डर दिली. गरम पाण्याचा शॉवर घेतल्यामुळे तिला हलकं हलकं वाटत होतं. काही वेळानं ती हळूच पावलं टाकत वॉशरूममधून बाहेर आली आणि तिला बघून तो पूर्णपणे स्तब्धच झाला. जसा काही त्याला विजेचा करंटच लागला आहे. पूर्ण अंगातून विजेची लहर पसरून गेली अशी त्याची अवस्था झाली होती. त्याचं लक्ष अजूनही तिच्याकडेच होतं. त्याच्या तशा बघण्यानं तिला थोडं ऑकवर्ड वाटलं. ती आरशाच्या समोर आली आणि आरशात पाहिलं. ओ नो! पुढच्या क्षणी तिच्या तोंडातून किंकाळी निघाली. तिनं डोळे घट्ट मिटून घेतले होते. ती तिथून उठून पळणार तेवढ्यात तो म्हणाला, डोंट वरी, मी बाहेर जातोय. आरामात चेंज कर, ओके?
थोडं हसून बाहेर जात तो तिला म्हणाला. अवनीचे डोळे अजून मिटलेलेच होते. दार बंद झाल्याचा आवाज ऐकताच तिनं डोळे उघडले आणि आरशासमोर उभी राहिली. ती फक्त टॉवेलवरच बाहेर आलेली होती. तो टॉवेल तिनं दोन्ही हातांनी पकडला होता. तू पण ना अवनी, बावळट आहेस. विचार करत करत कपडे न घालताच नुसतंच टॉवेलवरच बाहेर आलीस. तेही शिवमसमोर. काय वाटलं असेल त्याला? मग ती बाथरूममध्ये गेली आणि कपडे घालून तयार झाली. इतक्यात शिवम आत आला. त्यानं तिच्याकडे पाहिलं. ती आता फुलाप्रमाणे टवटवीत दिसत होती. इतक्यात त्यांचं जेवणही आलं. सगळ्या डिश तिच्या आवडीच्या होत्या. पण तिला शिवमकडे बघण्याचीही लाज वाटत असल्यानं ती खाली बघूनच जेवत होती. जेवण झाल्यावर ते फिरायला बाहेर पडले. तिच्या चेहऱ्यावरची लाली पाहून त्याला सकाळची आठवण झाली. सकाळी तो तिची वॉशरूममधून बाहेर येण्याची वाट पाहत होता. जेव्हा ती वॉशरूममधून बाहेर आली तेव्हा तो शॉकच झाला. अवनीला फक्त टॉवेलमध्ये पाहून. ती कुठल्यातरी विचारात हरवल्यासारखी वाटत होती. तिच्या चेहऱ्यावर एक गोड स्माईल होती. त्याच्या मनात अजूनही त्याची नजर तिच्यावरून हटत नव्हती. आणि जेव्हा ती किंचाळली तेव्हा तिच्याकडे पळत जाऊन त्यानं तिला शांत केलं आणि बाहेर गेला. तू आता किती वेळ अशीच लाजत राहणार आहेस? It's okay. मी नवराच आहे तुझा. तू कसंही माझ्यासमोर येऊ शकतेस. मला काहीच प्रॉब्लेम नाही. शिवम तिला चिडवत म्हणाला. मी कुठे लाजत आहे? अवनी नॉर्मल होत म्हणाली. आपण फिरायला कुठे जाणार आहोत? ती विषय बदलत म्हणाली. तुला लवकरच कळेल. शिवम हसत म्हणाला. गाडीतून उतरल्यावर ते बीचवर आले. समुद्राचं पाणी त्यांच्या पायांना स्पर्श करून जात होतं. त्यानं त्याचे शूज काढून ठेवले. अवनी पण त्याच्याजवळ जाऊन उभी राहिली. जबरदस्त सुंदर वातावरण होतं. संध्याकाळची वेळ होती. त्यामुळे आकाश लालसर दिसत होतं. पक्ष्यांचे थवे घरी चालले होते. एखादी सुंदर पेंटिंग काढता येईल इतका सुंदर देखावा होता. अवनी भान हरपून तो देखावा पाहत होती. ते वातावरण पाहून ती मनातून खूपच खुश झाली. तिच्या चेहऱ्यावरचं समाधान पाहून शिवम गालात हसला. थोडा वेळ आणखी ते दोघं तसेच बघत उभे राहिले. खूप साऱ्या गप्पा मारल्या. अचानक अवनी थोडे पुढे खळाळत येणाऱ्या लाटांमध्ये गेली. खाली वाकून हातात पाणी घेतलं आणि ते शिवमच्या अंगावर टाकलं. शिवम आधी थोडा शॉक झाला. अवनी हसली आणि त्याच्यावरच आणखी पाणी उडवायला लागली. तिला असं लहान मुलीसारखं हसत पाणी उडवताना पाहून शिवम पाहतच राहिला. त्याचे कपडे ओले झाले होते. तिला पावसात किंवा पाण्यात खेळायला किती आवडतं ते त्याला आधीच माहीत होतं. आधीही तिनं पावसात भिजून स्वतःची तब्येत खराब करून घेतली होती. त्यानं मागून जाऊन तिला पकडलं. आता उडवशील का पाणी? शिवमने तिचे दोन्ही हात त्याच्या हातात पकडले आणि दुसऱ्या हातानं तिच्या पोटाला विळखा घातला. अवनी हसत होती, पण अचानक त्याच्या मिठीनं एकदम शहारून गेली.
त्यानं तिचं तोंड त्याच्याकडे केलं आणि तिच्या डोळ्यात पाहू लागला. अवनी पण क्षणभर त्याच्या डोळ्यात गुंग झाली. त्यानं तिला आणखी जवळ ओढलं. अवनी, तू खुश आहेस ना? तो गालात हसत तिच्या गालावर हात ठेवत म्हणाला. माझ्या चेहऱ्यावर आनंद दिसत नाहीये का? ती त्याला चिडवत म्हणाली आणि खुदकन हसत त्याच्या छातीवर डोकं ठेवलं. हळूहळू सूर्यास्त होऊ लागला होता आणि त्याची लाल तांबूस किरणं त्याच्या चेहऱ्यावर पडू लागली होती. शिवम एक हात गालावर ठेवत हळूवार बोटं तिच्या केसांमध्ये घालत तिला आपल्या जवळ ओढू लागला. दोघेही एकमेकांच्या डोळ्यात आरपार पाहू लागले. हळूहळू त्यांच्या डोळ्यात एकमेकांबद्दलची ओढ निर्माण होऊ लागली. त्यांचे उष्ण श्वास एकमेकांच्या चेहऱ्यावर आदळू लागले. अवनीनं अलगद आपले डोळे मिटले. शिवमने थोडं खाली झुकून तिच्या नाजूक ओठावर आपले ओठ टेकवले. दोघेही एकमेकांमध्ये हरवून गेले. इतक्यात कसल्याशा आवाजानं दोघेही भानावर आले. अवनीनं लाजून त्याला मिठी मारली. I love you Avni, त्यानं गालात हसत तिला जवळ घेतलं. बराच वेळ हातात हात घालून बीचवर फिरत होते. एकमेकांच्या सानिध्यात हरवून गेले होते. सूर्य नाहीसा होत अंधार पडू लागला म्हणून दोघेही पुन्हा हॉटेलमध्ये आले. शिवमने दरवाजा लावला. तो तिच्याकडे मस्तीभऱ्या नजरेनं बघत तिच्या जवळ येत होता. अवनीची धडधड वाढली. ती पटकन त्याला ढकलून पळाली. तोही तिच्यामागे हसतच गेला. अवनी डायनिंग टेबलाच्या भोवतीच फिरू लागली. शेवटी शिवमनं तिला पकडलं. त्यानं पटकन तिचा हात धरून जवळ ओढलं. म मला भूक लागली आहे, ती लटक्या रागातच म्हणाली. माझ्यापासून लांब राहणं आता इतकं सोपं नाही, तो तिच्या कमरेला पकडून वर उचलत तिचा चेहरा समोर आणत म्हणाला. अवनी त्याच्या खांद्यावर हात ठेवून कपाळाला कपाळ टेकवत खुदकन हसली. त्यानं तिचा चेहरा स्वतःकडे वळवला. अवनीच्या अंगाला सरकन काटा आला. तिनं अंग चोरून त्याच्या मानेला हाताचा विळखा घातला. पण इतक्यात शिवमचा मोबाईल वाजला. अवनी जोरात हसायला लागली. फोन सीमाताईंचा होता. दोघांनी त्यांच्याशी बोलून खुशाली कळवली. फोन ठेवल्यावर अवनी त्याला बिलगली. चल, भूक लागली आहे ना? तो तिच्या पाठीवरून हात फिरवत म्हणाला. दोघेही बाहेर जाऊन जेवण करतात. रात्रीचे नऊ वाजले होते. ते जेव्हा रूमवर आले तेव्हा अवनी थक्कच झाली. ती रूम मस्त गुलाबाच्या पाकळ्यांनी सजवलेली होती. सगळीकडे कॅन्डल्स लावलेल्या होत्या. त्या प्रकाशात ती रूम अजूनच सुंदर दिसत होती. त्यानं मागून येऊन तिला मिठी मारली. तिनं हाताच्या मुठी घट्ट आवळून घेतल्या होत्या. भीती आणि एक्साइटमेंट दोन्ही चेहऱ्यावर स्पष्ट दिसून येत होत्या. त्याच्या स्पर्शानं ती मोहरून गेली होती.
ती अंग चोरून त्याच्या कुशीत सामावून जाऊ लागली. रात्र खूप झाली आहे. तू फ्रेश हो. तो बाजूला होत तिला स्वतःकडे वळवत तिच्या केसांमधून हात फिरवत म्हणाला. ती गोंधळून त्याच्याकडे बघू लागली. अशी काय बघते आहेस? कालपासून तुझा चेहरा खूप थकल्यासारखा वाटत आहे. मी इतके दिवस तुझी वाट बघितली आहे तर अजून एक दोन दिवस वाट बघेल. त्यात काय एवढं? आधी तुझी तब्येत महत्त्वाची आहे. तो एक हात तिच्या गालावर ठेवत प्रेमानं म्हणाला. ती अजून शॉक मोडमध्येच होती. जणू काही तो तिच्या मनातलं बोलून दाखवत होता. कारण ती स्वतःच एवढी थकली होती, पण त्याला बोलायला तिची जीभ जड झाली होती आणि तो आपल्याला इतकं ओळखतो ह्याचा तिला आनंद खूप झाला होता. तिनं खुश होत त्याला मिठी मारली. शिवमनं तिला आपल्या घट्ट मिठीत कवटाळून घेतलं. आजचा दिवस पूर्ण धावपळीचा आणि एक्साइटमेंटमध्ये गेल्यामुळं दोघेही शरीराने आणि मनाने थकले होते. त्यामुळं अवनी चेंज करायला गेल्यावर शिवमने सगळं डेकोरेशन काढून टाकलं व थोड्या वेळानं दोघेही एकमेकांच्या कुशीत शांतपणे झोपले. सकाळी पाखरांच्या किलबिलाटानं अवनीला जाग आली. ती डोळे न उघडता तशीच त्याच्या मिठीत पडून राहिली. नंतर तिने हळूच डोळे उघडून त्याच्याकडे बघितलं. तो तसाच झोपलेला होता. तिला कालचे ते गोड क्षण आठवले. तिचा चेहरा लाजेनं लाल झाला होता. झोपेत किती गोड दिसतो हा, असा विचार तिच्या मनात येऊन गेला. आता हालचाल केली तर ह्याची झोप मोडेल आणि नाही उठले तर असंच त्याच्या मिठीत कसं राहायचं याचा विचार ती करत होती. तरी तिच्या त्या हालचालीनं त्याला जाग आली. ती त्याच्याकडेच बघत होती. तो डोळे उघडले आणि तिच्या गालावरच्या केसांना मानेवर सारत म्हणाला, कशी झाली झोप? त्यानं मानेला अचानक केलेल्या स्पर्शानं तिला काटाच आलेला होता. छान झाली. म्हणत ती त्याच्या मिठीतून निघून वॉशरूममध्ये पळाली. तो हसत तिच्याकडे पाहत होता. आज ते तयारी करून बऱ्याच ठिकाणी फिरले, बरीच शॉपिंग केली. संध्याकाळी ते डिनर करून रूममध्ये आले. त्यांची रूम कालपेक्षाही सुंदर सजवलेली होती. त्यानं तिचे हात धरत जवळ ओढलं. तिच्यासाठी हे खूप अनपेक्षित झालं होतं. ती ब्लँक होऊन डोळे मोठे करून त्याच्या डोळ्यात बघत होती. तिच्या गालावर नकळत लालसर छटा पसरू लागली होती. आज माझी डेट बनशील? तो झुकत तिच्या कानाजवळ येत हळू आवाजात म्हणाला. ती डोळे घट्ट मिटून एका हातानं तिचा ड्रेस घट्ट पकडून तिच्या वाढलेल्या श्वासांवर कंट्रोल करू लागली. तिच्या पूर्ण अंगातून वीज संचारून गेली होती. तिची चलबिचल बघून त्यानं हळूच हात सोडला आणि तो बाजूला झाला. तो लांब झाल्याचं जाणवताच तिनं डोळे उघडले आणि तो भुवया उंचावत हसत पुन्हा प्रश्न करू लागला, तिनं लाजत होकारार्थी मान हलवली. तिच्या पोटात फुलपाखरू उडत होती. चेहरा गुलाबाच्या पाकळ्यांप्रमाणे खुलला होता. तो मागून तिच्याकडे बघून हसत होता. त्याच्याही चेहऱ्यावर तेज पसरलं होतं. बेडवर एक बॉक्स ठेवलेला होता. जर तू पूर्ण मनाने तयार असशील तर तो ड्रेस घालून बाहेर ये. शिवम तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला. अवनी लाजत रूममध्ये गेली. काही वेळानं ती आवरून एक नजर आरशामध्ये बघून स्वतःशीच लाजली. ती दारापर्यंत गेली. तिनं डोळे बंद करून एक मोठा श्वास घेतला. तिनं हळूच दार उघडलं. शिवमने वळून तिच्याकडे पाहिलं. तो एक टक देहभान विसरून तिच्याकडे पाहतच राहिला. अवनीची तर त्याच्याकडे बघायची हिंमतच होत नव्हती. तिची नजर अजूनही खालीच होती. तू कम्फर्टेबल आहेस ना? तो काळजीनं तिला म्हणाला. अवनी नजर वर करत त्याच्या डोळ्यात बघून डोळ्यानंच हो म्हणाली. शिवमने तिला हाताला धरून रूममध्ये आणलं. त्याच्या स्पर्शानं तिला गोड शहारा येत होता. तो तिच्याकडे येऊ लागला. अवनी अंग चोरून एक टक त्याच्या डोळ्यात बघत होती. त्याची नजर बघून ती मागे मागे सरकू लागली. तोही तिच्या डोळ्यात बघतच तिच्याकडे एक एक पाऊल जात होता. मागे भिंत आल्यानं ती जागीच थांबली. शिवम गालात हसत तिच्या जवळ आला व दोन्ही हात भिंतीला टेकवून तिला आपल्या हातात कैद केलं. त्यानं तिचा चेहरा वर केला. अवनी, माझं तुझ्यावर जीवापाड प्रेम आहे. मी आता तुझ्याशिवाय नाही जगू शकत. तुझ्याशिवाय राहण्याचा विचारही मला आता सहन होत नाही. तुझ्यामुळे मला प्रेमाचा खरा अर्थ समजला. मी कधीही तुला अंतर देणार नाही. तो तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला. तीही इमोशनल झाली होती. तू खरोखर तयार आहेस? तो तिच्या डोळ्यात खोलवर बघत होता. अवनीनं डोळ्यांनीच होकार दिला. तो तिला जवळ ओढून हळुवारपणे तिच्यासोबत डान्स करू लागला. नाचता नाचता तिनं तिचं डोकं त्याच्या छातीवर ठेवलं. त्याचंही हृदय तिच्यासारखंच जोरात धावत होतं. बराच वेळ ते तसंच एकमेकांचा सहवास घेत होते. शिवमने तिच्या कपाळावर किस केलं. शिवमनं तिला उचलून बेडवर आणलं. दोघेही एकमेकात विलीन झाले. आज तो तिच्यावर तो प्रेमाचा वर्षाव करत होता आणि त्याचा सहवास, त्याचा स्पर्श तिला हवाहवासा वाटत होता. काही वेळानं शिवमच्या छातीवर डोकं ठेवून ती शांतपणे झोपी गेली. तिला बिलगून शिवमही कधी झोपी गेला हे त्यालाही नाही समजलं. तर मित्रमैत्रिणींनो, या कथेचा पुढचा भाग आपल्याला उद्या पाहायला मिळेल. कथा कशी वाटते आहे ते कमेंट करून सांगा. आवडत असेल तर लाईक करा आणि पुढचे भाग पाहण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.